आहेत हा. पण आता एवढी वराड मंडळी जमली, नवरदेवाकडली कुठली नवरीकडली कुठली काय ओळखायलाच येत नाही. एकदा नवरदेवाकडून आलेली वराड मंडळीवर हात करा. वा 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 वा, घ्या हात खाली. आता नवरीकडून आलेली हा लागा त्यो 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 महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. वा, बाकीचे असं द्या, बाकीचे काय डबल मट्टा प्यायला आले ते काय. चला नवरदेवाचे मामा नवरीचे मामा या. हा उठा. अय लक्ष्मण महाराज या इकडं, या तुम्ही. हा ओके ओके, या इकडं, या इकडं तुम्ही या. हा हा, या इकडं. हा तुम्ही या, येऊ द्या येऊ द्या. हा या इकडं. हा ओके ओके ओके. हा ही जमलं गडे, सगळे कार्यकर्ते उठले का? ओके चला या इकडं. नवरदेवाचे मामा नवरीचे मामा दोन बामन काका. चला कस काय दिसतोय नवरदेव? हा थंडी वाजायली का? असू द्या असू द्या, चांगलं घ्या पांघरून. चला नवरदेव मात्र गावातलाच आहे, पण आता हा लक्ष देऊ नाही का. चला चला चला, वा रे वा, चला चला लग्नाला माझ्या,
चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, ओ लग्नाला माझ्या, लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
लग्नाला माझ्या, हो लग्नाला माझ्या.
चला चला लग्नाला माझ्या, हे चला चला लग्नाला माझ्या.
हळद वाटुनी वाटीला पाटा, हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा. वाटोळ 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 मावशी, मी म्हणती उत्तमरावांसोबत लावण्याऐवजी आमच्या बापूसोबत जर लावला असता कसा इटर रुक्मिणीसारखा जोडा जमला असताला कसं, पण आता कसं का असं ना पदरात घेतल्याशिवाय पर्यायच नाही. म्हणून हळद वाटूनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा. अन बाबा रे बाबा, ए काका ती बघते माझ्याकडे जरा वरी धरा. अन बाबा रे बाबा हे चल माझं लगीन लावा, बाबा रे बाबा चल माझं लगीन लावा,
हे बाबा रे बाबा चल माझं लगीन लावा, बाबा रे बाबा चल माझं लगीन लावा, बाबा रे बाबा चल माझं लगीन लावा,
हे चल माझं लगीन लावा,
चल माझं लगीन लावा,
हे चल माझं लगीन लावा.
चल माझं लगीन लावा, बाबा रे बाबा चल माझं लगीन लावा, बाबा रे बाबा चल माझं लगीन लावा, बाबा रे बाबा चल.
हो चला, सगळी वराड मंडळी आली का? सगळ्यांना अक्षिदा मिळाला का?
हो.
जरी नाही मिळाला दगड कुणी मारू नका. आणखीन एक विशेष सूचना, लग्न झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था आपल्या आपल्याच घरी केलेली आहे.
माया
लग्न झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था आपल्या आपल्याच घरी केलेली आहे. आपल्या आपल्या घरी जरी जेवणाची व्यवस्था केलेली जरी असली तर आहेराची व्यवस्था मात्र याच ठिकाणी आहे. आहेर केल्याशिवाय कोणाचे लग्न फुकट लावत जाऊ नये. आहेर केल्याशिवाय कोणी घरी जायचं नाही. सगळ्यांनी आहेर करायचा. चला वरी जरा ती बघते. लग्नाच्या अगोदर मी माझ्या मामाचा आणि आमच्या नवरदेवाच्या मामाचा मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून देते. हे माझे मामा, मामा इकडे पुढे बघा, पुढे बघा. हे आमच्या नवरदेवाचे मामा. हा तुम्ही या पुढे. हा हे माझे मामा आणि हे आमच्या, पण सर्वात आधी दोन्ही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात म्हणून तुम्हाला धनुर्वाद.
नवरदेवाचे मामा. धन्यवाद म्हणावं.
<laughs> धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हे माझे मामा आणि हे आमच्या नवरदेवाचे मामा आणि हे माझे मामा आणि हे आमच्या नवरदेवाचे मामा.
हा नवरदेवाचे मामा, तुमचे मामा, नवरदेवाचे मामा.
जय हरी मामा. कसं वाटतंय?
लग्न नाही म्हणल्यावर काय?
कसं बरं आहे ना सगळं? असू द्या असू द्या. मामा पुढे या. हे आमच्या नवरदेवाचे मामा.
हा
हा असू द्या असू द्या मामा, बरं आहे ना टकाटक सगळं? असू द्या असू द्या. जय हरी. वा ए खाली बघ रे.
हा, माझ्याकडे लक्ष द्या आता. हे आमच्या नवरदेवाचे मामा.
हा.
हे सध्या हे सध्या ऑस्ट्रेलियाला असतात.
सध्या हा
कुठं?
ऑस्ट्रेलियाला.
तुम्ही यांच्या कपड्यावर जाऊ नका, हा मामांचा नाईटचा ड्रेस आहे. हे आमच्या नवरदेवाचे मामा सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
हा सध्या हा बर
ते सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या सध्या
सध्या हा बर सध्या सध्या सध्या
ऑस्ट्रेलियाला मामा मामा पडिया घोटाळा करू नका असा.
बर
हे सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या शेपल्या सांधायचं काम करतात.
सध्या हा बर सध्या सध्या
पाठीमागे जावा. हे माझे मामा.
हा.
जय हरी मामा, कसं कसं वाटतंय?
बरं वाटतंय, लग्न आहे म्हणलं.
बरं वाटतंय ना? टकाटक उग. 8 दिवसाचा शीन घालवला का नाही?
घालवला ना.
घालवला. ओके. हसू हसू मामा, तस काही टेन्शन घेऊ नका. हे माझे मामा. पण मामांचं मला आधी एक सांगावं वाटतं, मामांना 32 दात होतं,
हा
पण आता 30च आहे ती.
कस काय?
मामीनं पाडलं. असू द्या, असू द्या, नाही काही सांगत अनेक मामा, काय सुद्धा सांगत नाही अनेक, असू द्या. हे माझे मामा हे सध्या लंडनला असतात.
हा सध्या कुठं?
कुठं?
लंडनला.
लंडनला. हा. हे माझे मामा सध्या बाबा लंडनला एका मोठ्या शहरामध्ये.
बर.
मामांचा लंडनला खूप मोठा बिझनेस आहे.
हा सध्या हा बर सध्या सध्या हा बर सध्या सध्या
ते सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या फुग्यावर केस विकतात. तुम्ही म्हणताल केसावर फुग, अजिबात नाही, फुग्यावर
केस.
ऐ ऐ, आता कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
असू द्या, असू द्या. वराड मंडळी आली का?
आली.
सगळ्यांना अक्षिदा मिळाला का?
मिळाला.
आणि लग्नाला सुरुवात करायची का?
करा.
करायची ना? करायची का मावशी? अय मामी, करायची का सुरुवात? शुभ मंगल सावधान सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान. शुभ मंगल सावधान सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिरं बल्ला मुरुडं विनायकं चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवदं विघ्नेश्वरं सोदरं ग्रामो राज संस्थितं गणपति कुर्यात् सदा शुभलग्न सावधान.
हो, परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. पण मला असं कोडं पडलंय, नवरदेवाला हार घालू का नवरदेवाच्या मामाला हार घालू? या इकडे बसून घ्या आता बाकीचे सगळे. चला या इकडे कारभारी, हा या इकडं. ओके, हा घातला का हार? पाया पडा महाराज. या इकडे फोटो काढतात तेव्हा. आता लक्ष द्या, परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. आता नाव घेण्याचा कार्यक्रम. ए गिर,
घ्या म्हणाव घ्या.
आता कसं असतंय मावशी, आतापासून रेटलं तर पुढे बरं जातंय. हा घ्या की नाव.
सासूबाई बसल्या आईस पैस,
नीट घ्या, नीट घ्या. सासूबाई बसल्या आमची माझी गवळ्याची म्हैस.
सासू बसली आईस पैस, गवळी माझी म्हैस.
मावशी दिसायला जरी गरीब असलं तर चाबराय. काय म्हणलं ऐकलं का? सासूबाई बसली आईस पाईस म्हण आणि आरची माझी गवळ्याची म्हैस म्हण. खरं सांगा मावशी, इथं कोणी माझ्या आईसारखं आहे? खरं सांगा मावशी, इथं कोणी माझ्या मावशीसारखं आहे? खरं सांगा मनातून, मी तुम्हाला काय म्हशीसारखी दिसते होय? मी दिसते का नाही? मारुती कार दिसते का नाही? आणि हो का ही कसं दिसते बघा, तीन चाकी टमटम. पण आता कसं का असं ना, पदरात घेतल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून मालक तुमचं नाव मी पण घेते. नाव काय म्हणलं तुमचं? सुमंत. सुमंत.
काय झालं?
सुमंत.
आता हसताय. काय झालं?
बरं झालं यमक जुळलं, बरं झालं यमक जुळलं, कारण माझ्या पहिल्या बी मालकाचं नाव सुमंतचं नाव होतं.
कस काय? कस काय?
ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. आला आला रुकवत, आला आला रुकवत, रुकवत होता, रुकवतात होता जिलबीचा येडा. आला आला रुकवत, रुकवतात होता जिलबीचा येडा. मी म्हैस तर ही सुमंत बकालीचा रेडा. आता सुंदर नाव घेते, महिला मंडळ लक्ष देऊन ऐका. रंजन जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा अडकी, त्याला घुंगर बारा सुपारी कापते, करा करा पान खाते, तेरा तेरा तिकडून व्यापारी काढते, पदर घालते, बारा वाड्यात वाडा, सात वाडा, सात वाड्यात सात दरवाजा, सात दरवाजाला सात कुलपा, सात कुलपाचे होते मी किल्ली उघडते, देव खोली देव खोलीत होता, खाटखाटावर होती गादी गादीवर होती, उशी उशीवर होती, बशी बशीत होता, कप कपात होता दूध, दुधात पडली माशी, सुमंतराव गेले काशी, तर त्यांच्या नावानं धरते येणारी एकादशी. आता इंग्लिश नाव घेते पोराव. माझं शिक्षण काय कमी झालं नाही, आणखीन 2-4 वर्ष जर शिकले असते तर नक्कीच पहिली पास झाले असते. ऐका नाव घेते. This is my girl, this is my girl. ज्ञानोबारायांचे तुकोबारायांचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं. वा, this is my girl. ज्ञानोबारायाचे तुकोबारायाचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं. चपळा चपळ जात हरणाची सेवा करते तुम्हा सर्व बसलेल्या माऊली भक्ताच्या चरणाची. एक खास तुमच्यासाठी नाव घेते ऐका. पहाटेच्या प्रहरी कोंबड कुकत, पहाटेच्या प्रहरी कोंबड कुकत, आमचं लग्न फुकट लावून जाणाऱ्याच्या तोंडाकडे बघून कुत्रं भुकत. नवरदेवाचे मामा नवरीचे मामा कस काय केलं नाही की बाबा. चला चला, हे झालं लग्न. लग्नाचं भारूड आहे का?
अण्णासाहेब साळुंके यांच्याकडून या लग्नासाठी 501 रुपयाचा आहेर आलेला आहे. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. हां, हे दादा, दादा, हे दादा, दादा, हे दादा, नवरदेवाचे मामा, नवरदेवाचे मामा कुठे बसले? लागा नाव सांगा की. नाव संभाजी डोके यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाचा आहेर. धन्यवाद. नवरदेवाचा मामा लागा, नवरदेवाचा मामा, नवरीचे मामा यांच्याकडून सुरुवात झाली म्हणजे योग्य होतं.